जुन्या वादाच्या कारणावरून युवकाचे अपहरण करून खून, गावठी कट्टा व कुऱ्हाडीचा धाक दाखवत केले होते अपहरण. घनसावंगी तालुक्यातील कुंभार पिंपळगाव येथील बाजार समितीसमोर काल दिनांक 28 रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास जुन्या वादाच्या कारणावरून एका युवकाचे 4 जणांनी गावठी कट्टा आणि कुऱ्हाडीच्या धाक दाखवत अपहरण केले आणि आज दिनांक 29 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील तळेगाव टाकरखेडा परिसरात या युवकाचा मृतदेह शेतात आढळून आला आहे. अपहरण करून युवकाचा खून करण्यात येऊन त्याचा मृतदेह फेकण्यात आला आणि आरोपी फरार झाले आहे. खून करण्यात आलेल्या तरुणाचे नाव सुरेश तुकाराम आर्दड वय 33 असे आहे. या प्रकरणी घनसावंगी पोलीस ठाण्यात आज दिनांक 29 रोजी अपहरण झाल्याचा गुन्हा नोंदवण्यात आला होता. फिर्यादी सुभाष ललितराव आर्दड, राणा राजा टाकळी, तालुका घनसावंगी यांच्या तक्रारीवरून घनसावंगी पोलीस ठाण्यात आज गुन्हा नोंदवण्यात आला आहे. येथील संशयित आरोपी हरिकल्याण तौर यांनी गावठी कट्ट्याचा धाक दाखवला, तर सखाराम उर्फ खन्ना बाप्पासाहेब आर्दड यांनी या कुऱ्हाडीने धमकावले आणि त्यानंतर जबरदस्तीने त्याला एका चारचाकी गाडीत, पांढऱ्या रंगाच्या गाडीत चालक माधू, पूर्ण नाव माहीत नाही, बसून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने अपहरण करून अज्ञात ठिकाणी घेऊन गेले असल्या या तक्रारीत म्हटले आहे. घटनेनंतर पोलीस निरीक्षक केतन राठोड, अशोक खरात, उपपोलीस निरीक्षक किरण पवार यांनी घटनास्थळी भेट देऊन आरोपीचा शोध सुरू केला असता कुंभार पिंपळगावजवळ गव्हाण येथे अपहरण करून ज्या गाडीत नेले होते ती चारचाकी गाडी आढळून आली असल्याची माहिती घनसावंगी पोलिसांनी दिली. मयत सुरेशच्या पश्चात पत्नी, आई, वडील, 2 भाऊ, 4 वर्षाची मुलगी आणि 2 वर्षाचा मुलगा आहे. तसेच त्यांचे आई वडील पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला चालत होते, मात्र गावातून फोन गेल्यानंतर ते गेवराई तालुक्यातून परत आले.